नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जी बातमी कधीच जुनी होत नाही अशा प्रकारची जी काही बातमी आहे ती म्हणजे पोलीस भरती. पोलीस भरती हा असा एक विषय आहे महाराष्ट्रामध्ये जो कधीच जुना होणार नाही. कधी पण तुम्ही न्यूज जेव्हा बघता किंवा कुठली माहिती घेण्याचा प्रयत्न करता तेव्हा तुमच्या कानावर हीच गोष्ट असणार आहे की येणाऱ्या काही काळामध्ये पोलीस भरती होणार आहे. ही पोलीस भरती जी आहे ही 17,000 ज्या काही जागा भरण्यात आलेल्या आहेत त्यानंतर ही पोलीस भरती डिसेंबरमध्ये निघणार होती. डिसेंबरमध्ये ही भरती होणार होती, परंतु त्यानंतर डिसेंबरनंतर मग फेब्रुवारीमध्ये भरती होणार होती. परंतु आता सध्याची परिस्थिती अशी आहे की 15 सप्टेंबरपासून म्हणजे 15 सप्टेंबर 2025पासून राज्यामध्ये ही पोलीस भरती त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि जे कारण दिलेलं आहे ते कारण असं सांगितलेलं आहे की उन्हाळा पावसाळ्यामुळे या ठिकाणी भरती लांबलेली आहे आणि यामध्ये काही ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीसुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेल्या आहेत. 17,000 जागा या ठिकाणी भरलेल्या होत्या, त्यावेळेस 17 लाख अर्ज या ठिकाणी आले होते आणि या ठिकाणीसुद्धा 11 लाख अर्ज येणार आहेत 10,000 जागेसाठी. या ठिकाणी 10,000 जागा असणार आहेत आणि 10,000 जागेसाठी या ठिकाणी तुम्ही बघू शकता 10,000 जागा असणार आहेत आणि या ठिकाणी 11 लाख अर्ज अपेक्षित असणार आहेत. आणि एकाच म्हणजे एका जागेसाठी 10 उमेदवार हे जे काही शारीरिक चाचणी आहे, मैदानी चाचणी आहे यातून ते निवडण्यात येणार आहेत. अशा प्रकारची ही अपडेट आहे. उशीर झालेला आहे, उशीर खूप होणार आहे सुद्धा, यानंतरसुद्धा उशीर होणारच आहे. परंतु तुम्ही तुमच्या तयारीमध्ये राहा आणि जो काही अभ्यास आहे तो अभ्यास करत राहा. आणि त्याचबरोबर एक यामध्ये अजून एक अपडेट महत्त्वाची अशी आहे की तुम्ही या भरतीमध्ये एका जागेसाठी एकच अर्ज या ठिकाणी भरू शकणार असणार आहे. म्हणजे जर तुम्ही समजा एखाद्या नागपूर जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला आणि नागपूर जिल्ह्याची भरती दिल्यानंतर मग तुम्ही अमरावती किंवा मग तिकडे मुंबईमध्ये जर तुम्ही भरती द्यायला गेले आणि जर तुम्ही पात्र जरी झाले तरी तुम्हाला त्या ठिकाणी ते अपात्र करणार आहेत, कारण की एका जागेसाठी फक्त एकच उमेदवार अर्ज करू शकतो. अशा प्रकारची ही माहिती यांनी दिलेली आहे. <clears throat> Police भरतीचा विषय आहे, त्या कारणामुळे महाराष्ट्रातले बहुतेक विद्यार्थी पोलीस भरतीसाठी आग्रही असतात. त्यांचं जे काही टार्गेट आहे ते पोलीस भरती असतं आणि त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी चांगली बातमी आहे की येणाऱ्या काही काळामध्ये सप्टेंबरमध्ये म्हणजे किंवा या वर्षामध्ये ही भरती या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी तुम्ही या ठिकाणी तयारीला लागायला पाहिजे. कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे, कारण की जे काही प्रोसिजर आहे पोलीस भरतीची, वास्तविक पाहता पोलीस भरतीवर जे काही ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत किंवा मग ज्यांचं एज्युकेशन 12वी झालेलं आहे त्यांचंच या ठिकाणी हक्क आतापर्यंत होता. परंतु आता जे काही बेरोजगारीचं प्रमाण आहे हे प्रचंड वाढलेलं असल्याकारणामुळे या भरतीसाठी पदवीधर, उच्च पदवीधर, उच्च शिक्षित उमेदवारसुद्धा या ठिकाणी पोलीस भरती करत असतात. त्या कारणामुळे कॉम्पिटिशन जास्त असणार आहे. लेखीमध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मार्क्स चांगले घ्यावे लागणार आहेत.